आज सकाळीच अतिशय धक्कादायक बातमी आम्हाला या ठिकाणी भेटली की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय AjitDada पवार साहेब यांचा दुर्दैवी अपघातामध्ये त्यांचा आपला जीव गमावा लागला. ही बातमी प्रथमतः ऐकल्यानंतर महाराष्ट्राच्या माझ्यासारख्या प्रत्येक युवकाला मनामध्ये मनावर दुःखाचा डोंगर कोसळल्यासारखी बातमी होती. खऱ्या अर्थाने दादांचं इतक्या लवकर अशा प्रकारे जाणं म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक युवकांचा आधारवड हरपलाय असं आपण याला म्हणू शकतो. ज्या प्रकारे दादांचा या राज्यामध्ये काम होता, प्रत्येक समाजाला एक खूप मोठा आधार नेहमी अजितदादांचा असायचं आणि अतिशय दुर्दैवी घटना या ठिकाणी घडली. खऱ्या अर्थाने अनेक जणांनी याला अपघाताचं नाव दिलंय, परंतु आमच्यासारख्या अनेक लोकांना संशय की अपघात होता का घात होता. खऱ्या अर्थाने हे तपासलं पाहिजे, कारण की एखाद्या राज्याच्या उपमुख्यमंत्रीचं विमान विमानामध्ये अशा प्रकारची तांत्रिक गडबड होणे म्हणजे शक्यच नाहीये. याचा शोध खऱ्या अर्थाने लावला पाहिजे. पुन्हा एकदा मी अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचप्रमाणे पवार कुटुंबियांच्या मागे महाराष्ट्राचा प्रत्येक युवक खंबीरपणे उभा आहे एवढंच सांगून थांबतो. धन्यवाद.